दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न चांगलाच ऐरणीवर आलाय. टवाळखोरांच्या मोठ्या त्रासाला महिलांना सामोरे जावं लागतंय. याच पार्श्वभूमीवर गुंडाविरोधी पथकाने महिलांची सुरक्षितता लक्षात घेता उल्लेखनीय कामगिरी केली आहे. Nashik शहरात दररोज खेड्यापाड्यातून अनेक महिला तसेच विद्यार्थिनी शिक्षण तसेच नोकरी निमित्ताने येत असतात. यांच्या सुरक्षेसाठी गुंडाविरोधी पथकाला सूचना देऊन पथकात महिला police अंमलदार यांची नियुक्ती करून गुंडाविरोधी पथकाला सूचना दिल्या होत्या. या पार्श्वभूमीवर दिनांक 29 जानेवारी रोजी पथकाने शहरातील CBS बसस्थानक, ठक्कर बाजार बसस्थानक व मध्यवर्ती बसस्थानक या ठिकाणी गस्त करून शिक्षणासाठी खेड्यापाड्यातून दररोज बसने येणाऱ्या मुलींना भेटून त्यांच्यासोबत त्यांच्या अडचणींबाबत चर्चा केली असून मुलींना गुंडांविरोधी पथकातील महिला police अंमलदार यांचा मोबाईल नंबर देऊन त्यांना कोणतीही अडचण असेल तर तात्काळ माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले.
गुंडाविरोधी पथकाच्या कामकाजामध्ये माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी महिला सुरक्षेविषयी बाबत आम्हाला गस्त करण्याबाबत व कशा प्रकारे कारवाई करावी याबाबत आम्हाला सूचना दिल्या आहे. त्यानुसार आमच्या गुंडा पथकामध्ये एक महिला police अंमलदाराची नेमणूक करून Nashik शहरातील जे शिक्षणासाठी बाहेरून मुली येतात किंवा प्रवास करणाऱ्या महिला यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मुली जे बसमध्ये ये जा करतात त्या ठिकाणी आम्हाला गस्त करून टवाळखोरावर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार आज रोजी CBS येथील बसस्थानक, ठक्कर बाजार येथील मध्यवर्ती बसस्थानक आणि मुंबई नाका येथील बसस्थानक या ठिकाणी आम्ही गस्त करून 12 टवाळखोरावर कारवाई केली आहे. तसेच महिला आमच्याकडे नेमणुकीत असली महिला police अंमलदाराचा मुलींना नंबर देऊन त्यांना काय अडचण असली तरी आमच्या संपर्क करून आम्ही त्यांच्या तक्रारीचं निरसन करू असं आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. या प्रकारे आम्ही कायमस्वरूपी मुलींच्या शिक्षणासाठी येणाऱ्या बाहेरून मुलींच्या सुरक्षेसाठी कायम गस्त करून कारवाई करीत आहोत.
दरम्यान बस स्थानकात विनाकारण फिरणाऱ्या व टवाळखोरी करणाऱ्या तब्बल 12 टवाळखोरांवर पथकाने कारवाई केली असून पथकाच्या या कारवाईमुळे काही टवाळखोर पळून गेल्याचे देखील दिसून आले. गुंडांविरोधी पथकाने ही कारवाई केल्यामुळे महिला तसेच विद्यार्थिनी समाधान व्यक्त करत असून पुढे देखील ही कारवाई सुरू ठेवण्याची मागणी विद्यार्थिनींनी केली आहे. सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते, सहाय्यक police निरीक्षक सोबत police अंमलदार मलंग गुंजाळ, DK Pawar, Vijay Suryavanshi, Sunil Adke, Savkar, Pradeep Thackeray, Akshay Gangurde, Nitin Gautam, Nivrutti Mali, गणेश भागवत, गणेश नागरे व महिला police अंमलदार सुवर्णा गायकवाड यांच्यासह पथकाने केली आहे. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.